नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट अगदी 20 मिनिटांमध्ये गव्हाच्या पिठाचे हेल्दी उकडीचे मोदक बनवून दाखवणार आहे. हे मोदक खायला खूपच छान लागतात आणि फक्त 2 चमचे तुपामध्ये तयार होतात. चला तर मग आपण बघूया हे मोदक कसे बनवायचे ते. फ्रेंड्स, रेसिपी खूप छान आहे आणि झटपट तयार होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकून घ्यायचे आहे. तूप गरम झाले की आपण इथे खोबऱ्याचा किस यामध्ये टाकणार आहोत. मी इथे सुके खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे किसनीने. तुम्हाला हवं तर तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकता. आता हे खोबरं यामध्ये आपल्याला 1 मिनिटभर मस्त लाल रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता इथे खोबऱ्याचा रंग चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मी इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून. हा गूळ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे सर्व. आता हा गूळ पण आपल्याला यामध्ये चांगला मिक्स करायचा आहे. आता हळूहळू हा गूळ यामध्ये वितळायला लागेल. पूर्ण आपल्याला असा मेल्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे 2 मिनिटांमध्ये हा असा विरघळतो पूर्ण गूळ. आता यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. मी खलबत्त्यामध्ये वेलची बारीक कुटून घेतलेली आहे. आता ही पण आपण यामध्ये चांगली मिक्स करायची आहे. तर आपले मोदकासाठी हे सारण तयार झालेले आहे. आता हे आपण थंड करून घेऊया. सारण थंड होईपर्यंत आपण मोदकासाठी पीठ मळून घेऊया. इथे मी एक मोठी वाटी भरून गव्हाचे पीठ घेतलेले आहे. हे पीठ आपल्याला एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता या पिठामध्ये मी इथे 1 चमचा बारीक रवा घेतलेला आहे. हा रवा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे. याचसोबत आपल्याला 1 चमचा पिठी साखर यामध्ये टाकायची आहे. ही पण मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता 1 चमचा आपण या पिठामध्ये टाकणार आहोत. याचबरोबर आपल्याला 1 चमचा साजूक तूप यामध्ये टाकायचं आहे आणि हे सर्व चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
फ्रेंड्स, याच्यामध्ये आपण रवा टाकल्यामुळे हे पीठ घट्ट मळले जाते आणि मोदकाची पारीही आपल्याला पातळ लाटता येते. त्यामुळे आपण यामध्ये 1 चमचा रवा टाकलेला आहे आणि 1 चमचा तूप आपण यासाठी टाकलेला आहे की आपले मोदक वातड होत नाहीत, मऊसूद होतात. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आपण यामध्ये 1 चमचा पिठी साखर पण टाकलेली आहे, त्यामुळे आपल्या मोदकाला वेगळीच चकाकी येते, खूप छान दिसतात मोदक. तर अशा प्रकारे हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून याचे घट्टसर असे पीठ मळून घ्यायचे आहे. आपण पुरीसाठी जसे घट्ट पीठ मळतो त्यापेक्षाही घट्ट पीठ आपल्याला हे मळून घ्यायचे आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी घट्ट एकदम पीठ हे मळून घेतलेले आहे. आता हे पीठ आपल्याला 5 मिनिटं रेस्ट करून घ्यायचं आहे, त्यामुळे रवा यामध्ये चांगला फुलेल. 5 मिनिटं झालेली आहे. आता आपण बघूया पीठ कसं झालं ते. हे बघा, इथं पीठ मस्त रेस्ट झालेलं आहे. हे पुन्हा एकदा थोडंसं आपण मळून घेणार आहोत. आता या पिठाचा आपल्याला एक छोटासा भाग घ्यायचा आहे आणि याची पातळ अशी आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. फ्रेंड्स, रेसिपी खूप साधी, सिंपल आणि झटपट तयार होणारी आहे आणि खायला पण खूप छान लागते. तेव्हा ह्या वर्षी गणपती बाप्पाला असे मोदक नक्की बनवा. तर तुम्ही इथे बघू शकता, याला मी तेल आणि पीठ काही लावून घेतलेलं नाही आहे. अशीच आपल्याला याची पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे. रवा यामध्ये टाकल्यामुळे हे पीठ अजिबात पोळपाटला चिटकत नाही. जितकी पातळ आपल्याला पुरी लाटता येईल तितकी पातळ आपण ही लाटून घ्यायची आहे. पातळ पुरी लाटल्यामुळे हे मोदक पटकन उकडले जातात आणि खाताना असे कच्चे कच्चे लागत नाही. त्यामुळे खूप पातळ आपल्याला याची पारी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे मी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते किती पातळ आपण लाटलेली आहे ते. आता यावरती आपण जे खोबरे आणि गूळचे सारण बनवलेले आहे ते ठेवून घ्यायचे आहे अशा प्रकारे पोळपाटवरती आणि अशा हाताने याला आपल्या कळ्या बनवून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे, किंवा तुम्ही हातावर ठेवूनसुद्धा बनवू शकता. तुम्हाला जसं इझी वाटेल त्या प्रकारे कळ्या बनवून घ्या. गव्हाचे पीठ असल्यामुळे ह्या कळ्या पटकन बनतात.
आणि पीठ मळताना आपण रवा वापरलेला आहे, तेव्हा शेवटचा मोदक करेपर्यंत हे पीठ अगदी घट्ट राहते. तर हे बघा, अशा प्रकारे मी मोदक बनवून घेतलेला आहे. आता याचं वरचं टोक असं तोडून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे असं पॅक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला मी आणखी एक मोदक बनवून दाखवते, नाही तर तुम्ही म्हणाल की एकच मोदक बनवून दाखवला. तर हे बघा, पहिल्यासारखीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. फ्रेंड्स, आपण हे सारण जे बनवले आहे त्यामध्ये गूळ वापरलेला आहे, तर ते थंड झाल्यावर कडक बनू शकतं. त्यामुळे काय करायचं आहे, जर कडक झालं तर पुन्हा 1 मिनटं आपल्याला हे गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे पुन्हा ते चांगलं मऊसूद होतं. तर हे बघा, अशा प्रकारे दुसरा पण मोदक आपला तयार झालेला आहे. आता याच प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेणार आहे. तर हे बघा, इथे मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला अशी एक चाळणी घ्यायची आहे. आता या चाळणीवरती आपण थोडेसे तेल टाकून घेणार आहोत आणि हे तेल असे हाताने सर्व चाळणीला लावून घ्यायचे आहे. आता हे सर्व मोदक एक एक करून आपल्याला या चाळणीमध्ये असे ठेवून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, तुम्हाला मी खूप साध्या सिंपल आणि घरच्या साहित्यामध्ये तयार होणाऱ्या रेसिपीज दाखवत असते, त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, इथं सर्व मोदक मी चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवले होते, ते पण गरम झालेले आहेत. आता हे मोदक आपल्याला यामध्ये असे ठेवून घ्यायचे आहे. व्यवस्थित ठेवून घेतल्यावरती यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि मीडियम फ्लेमवरती 10 मिनटं हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर 10 मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढूया. तर हे बघा, आपले मोदक इथं मस्तपैकी उकडलेले आहेत. आता हे आपण थंड करून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाचे मोदक असल्यामुळे हे मोदक खूप पटकन उकडले जातात आणि आपण पारीसुद्धा खूप पातळ लाटलेली आहे, त्यामुळे जास्त टाईम लागत नाही. कधी कधी काय होते, मुलं काय करतात, बाहेरचे आवरण काढून टाकतात आणि फक्त मधलं सारण खातात. तर या पद्धतीने तुम्ही मोदक बनवले तर मुलं खूप आवडीने खातील आणि हेल्दी पण आहेत. तर फ्रेंड्स, अतिशय सोपी आणि झटपट तयार होणारी ही मोदक रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. एक मोदक मी तुम्हाला जवळून तोडून दाखवते. आतमध्ये पण आपले मोदक खूप छान झालेले आहेत. हे बघा, मस्तपैकी शिजलेले आहे आतमध्ये पण.
तर पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.